Eknath Shinde फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची दखल घेत Maharashtra तील अग्रगण्य वृत्तवाहिनी abpmaza च्या वतीने देण्यात येणारा Maharashtra चे Anmol Ratn हा प्रतिष्ठेचा पुरस्कार फाउंडेशनला प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला Maharashtra राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून abpmaza च्या संपादक सरिता कौशिक आणि प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्पृहा जोशी यांच्याही उपस्थितीने कार्यक्रमाचा गौरव वाढला. एकनाथ शिंदे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष Pramod Nana Bhangire यांनी हा पुरस्कार स्वीकारला. आपल्या मनोगतात त्यांनी फाउंडेशनच्या कार्याचा उद्देश मांडला आणि हे यश संपूर्ण टीमचं आहे असं नमूद केलं. उदय सामंत काय म्हणाले? सामाजिक परिवर्तनासाठी जे काम फाउंडेशन करत आहे ते निश्चितच प्रेरणादायक आहे. अशा संस्थांना अशा व्यासपीठांवर गौरवणे ही काळाची गरज आहे. तसेच Pramod Nana Bhangire म्हणाले, हा पुरस्कार आमच्या फाउंडेशनच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या समर्पणाची पावती आहे. आम्ही केवळ मदतीसाठी नव्हे तर परिवर्तनासाठी काम करत आहोत. शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.